नाव काय बाबा तुमचं?
सुदाम पंढरीनाथ फड, महाजनपूर.
तुम्ही कुठून आले? तुम्ही आधी कुठल्या दवाखान्यात गेले?
केली एक दोन दवाखान्यात ट्रीटमेंट, पण आराम काही पडला नाही. इथं आलो नंतर दोन दिवसामध्ये मला आराम पडला बा. काही औषध वगैरे काही नाही, फक्त मालिश केली आणि ह्या त्यामुळं आराम पडला. दुसरं कुठलंही औषध उपाय काही नाही.
तुम्हाला काय त्रास होता?
गुडघे दुखत होते आणि कंबर हातपाय चावत होते आणि बखाडाची शिर भरली होती.
या काका, तुम्ही बारगाव पिंपरी श्री निसर्गोपचार केंद्रामध्ये आलात. तुम्हाला कंबरदुखी, गुडघेदुखी, शीर भरली होती, यासाठी ट्रीटमेंट केली. आता तुम्हाला कसं वाटतंय?
मग आम्हाला जवळजवळ पन्नास टक्के आराम दोन दिवसामध्ये पडला आहे, कुठलीही तकलीफ नाही.
काय काय ट्रीटमेंट केली?
तर मला काय केलं, त्यांना नस पायाची जे गुडघा दुखत होता त्यांना तिथं शिर धरून व्यवस्थित घोट्यापासून अशी पोटरीपासून तर घोट्यापोत नेऊन पाय पंजाचा असं फिरव फारव करून व्यवस्थित बोटं ओढून एकदम ती नस अशी माझी मोकळी झाली. कुठलीही मला तकलीफ त्याची पन्नास टक्के आराम पडला आहे, बाकी दुसरं काही नाही.